नमस्कार. आता पूर्णा आजीला खूप त्रास होत असतो म्हणून सायलीही त्यांना काढा करून देते. आता परत संध्याकाळी सुद्धा पूर्णा आजीला तसाच खोकल्याचा त्रास सुरू होतो. आता सायली घरात नसते, मग कोण काढा बनवणार? सायलीचा काढा प्यायल्यावर तो पूर्णा आजींना बरं वाटतं. पूर्णा आजींना बाकी कोणत्या औषधाने फरक पडत नसतो, तो सायलीने केलेला काढा प्यायला की त्यांना बरं वाटतं. आता लगेच प्रिया म्हणते, वा, सायली तर घरात नाही आहे, या संधीचा मला फायदा घेता येईल, म्हणजे या म्हातारीच्या मनामध्ये मला अजून घर करता येईल, माझ्याबद्दलची तिच्या मनात जी काही जागा आहे ती मला अजून वाढवता येईल, म्हणून हा काढा आता मी बनवते. असं म्हणून लगेच प्रिया पूर्णा आजीला म्हणते, पूर्णा आजी मी बनवू का गं काढा? मलासुद्धा येतो, अगदी सायली बनवते तसाच मी तुला काढा बनवून देते, तुला बरं वाटेल. आता प्रताप कल्पना तिथेच असतात, अश्विनसुद्धा. अश्विन म्हणतो, दे, येत असेल ना तुला तर दे तन्वी, प्लीज, बरं होईल. प्रताप म्हणतो, जा जा लवकर तन्वी, बनव पटकन. आता तन्वी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, लगेच बनवते मी काढा. आणि प्रिया जाऊन तो काढा बनवायला घेते. प्रियाला काढा किती प्रमाणात काय काय घ्यायचं हे माहीत नसतं, ती अंदाजे काहीही सगळं टाकून देते, सगळ्यातलं कशातलं कमी तर कशातलं जास्त, असं कमी जास्त प्रमाणात तो काढा बनवते आणि पूर्णाजींना तो काढा आणून देते. पूर्णाजी तो काढा पितात आणि थोड्या वेळाने त्यांना उलटी व्हायला सुरुवात होते. आता त्यांना उलट्या का होत आहेत हे कोणाला समजत नसतं. आता लगेच अश्विन चेक करतो आणि अश्विनला कळतं की काढ्यामध्ये काहीतरी गडबड झाली आहे, काढ्यामध्ये काहीतरी कमी जास्त झालं आहे, म्हणून पूर्णाजींना असा उलट्याचा त्रास सुरू झाला. खोकला तर थांबला नसतो आणि त्यात उलट्यांचा त्रास. लगेच प्रताप प्रियाला ओरडतो, अगं तन्वी तुला काही येत नव्हता काढा बनवता तर नाही बनवायचं ना तू. अगं आता माझ्या आईला पूर्ण आईला किती त्रास होतोय बघ, कशाला पुढे पुढे करायचं, प्रत्येक वेळी सायली बनायला तू जाऊ नकोस, सायलीला जे जमतं ना ते तुला नाही जमणार गं, आणि तिच्यासारखा काढा मी बनवते मला येतो असं मोठ्या तोऱ्यात म्हणाली होतीस आणि काय केलंस, उलट तुझ्या काढ्यामुळे पूर्ण आईला त्रास व्हायला लागला, बघ किती उलट्या करतायत, अजून त्यांचा त्रास वाढला. अगं तुला नाही जमत तर नाही करायचं ना. कल्पना सुद्धा म्हणते, अगं तन्वी तू का काढा बनवलास, तुला येत नव्हता ना मग तू नाही बनवायचा, अगं नाहीतर सायलीला फोन करून विचारायचा, नाहीतर सायली लगेच आली असती, तू का काढा बनवलास, आता बघ किती पूर्णाईंना त्रास होतोय, तुझ्या काढ्याचे परिणाम बघतेस ना तू, जिथे आपल्याला जमत नाही ना तिथे आपण पुढे पुढे करू नये, तू सायलीची जागा घ्यायला जाऊ नकोस, तुला नाही जमणार ते. आता सर्वच जण प्रियाला खूप काही बोलत असतात. आता अश्विन काय बोलणार, कारण प्रियाची चुकी झालेली असते म्हणून अश्विन काही बोलत नाही. आता प्रिया रूममध्ये येते आणि तिला वाईट वाटलेलं असतं, ती रडत असते. तेवढ्यात रविराजचा फोन येतो आणि रविराजला कळतं की ही रडते, काहीतरी झालंय. तेव्हा आता प्रियाला रविराज विचारतो, काय झालं तन्वी, तू रडतेस? तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा. तेव्हा रविराज म्हणतो, मला कळतं तू रडतेस, काय झालंय? तेव्हा घडलेला प्रकार प्रिया ही रविराजला सांगते. चोंबडी प्रिया लगेच रविराजला सांगून टाकते. आता रविराजला राग येतो. रविराज म्हणतो, माझ्या मुलीला काढा करायचं माहीत नाही, यांनी सांगितलं असतं प्रमाण काय तर तिने नीट बनवला असता, सांगत नाही काही नाही आणि उलट नको नको ते माझ्या मुलीला बोलतात, यांना कसं काही वाटत नाही, नवीन लग्न करून गेली आहे ना ती सून आहे ना तुमची नवीन सून, आणि तिला लगेच कामाला लावता आणि तिला जमलं नाही तर तिला लगेच बोल लावता, हे मला काही पटलेलं नाही. म्हणून रविराज लगेच इकडे सुभेदारांच्या घरात येतो आणि आल्या आल्या प्रतापच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर ओरडायची? अरे ती आत्ता नवीन लग्न करून या घरामध्ये आली आहे आणि तुम्ही तिच्यावरच ओरडता. तिला नीट समजून सांगा, नक्की तुमच्या घरामध्ये काय काय कसं कसं काय काय आहे हे सगळं सांगा. ती नवी सून आहे ना या घरची, मग ते काढ्याचं प्रमाण जर तिला सांगितलं असतं तर तिने बरोबर बनवलं असतं, पण का नाही तुम्ही सांगितलं? आता पूर्णाईंना त्रास होतोय ना तो तिच्यामुळे नाही तुमच्यामुळे. तुम्ही तिला कसा काढा बनवायला सांगितलात? चूक तुमची आहे आणि मी माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. मी माझ्या मुलीला आनंदाने ती राहील, सुखात राहील म्हणून या घरामध्ये आता लग्न करून तुम्ही स्वतः परस्पर केलं आणि आता मी मान्यता दिली आहे कारण ती सुखात राहील म्हणून. तर तुम्ही तिच्या डोळ्यात अश्रू आणताय, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं मी बघू शकत नाही, कळलं प्रताप? असं म्हणून तो रविराज सुभेदारांना धमकी देऊन तिथून निघून येतो. आता प्रिया लगेच डोळ्यातलं खोटं पाणी पुसते आणि म्हणते, वा रे वा किल्लेदार, मस्त एंट्री केलीस, ग्रँड एंट्री करून सुभेदारांची तू आता हवाच काढून घेतलीस. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.